रुकवत रुकवतात धनांना जोत, उघडून बघते साखरेचं पोत. इवाय केला चांदी नांदीचा, गुंडगुळ्या तोंडाचा, वाटुळ्या अंगाचा, शिरी टकली गंधाचा, बनी त्याच्या छंदाचा, दोंडा इनारावाय बांधाचा. येन केली दारे मोऱ्याची, चिल्लदाराची, चार पोराची, जुळक सुटली वाऱ्याची, उबली दराडा लावली जाय. खरंच येणीबाई तुमच्या गावाचं नाव काय? गड सातारा, नळाची दाटी, दोन महाबळेश्वर कृष्णाच्या काठी, हात दोंड्या केंजाळ, वायशेरचा बाजार, गणपतीचा शेजार. गणपतीच्या देवळाला रुपये लागले 3000. गुळुम चांदकचा शेजार. गुळुम चांदकची लोकले हौशी, वाडं बांधत्यात चिरबंदी, वर टाकतात कडीपाट, कडीपाटाला खिडकी दाट, नीट जाती यायला वाट, यायाचा नौखंड्या जबर, घेतो धावजी बुवाची खबर. सुरुळ कवट, बावधान मोठ, <coughs> बावधानची लागली आट्टी, बाऱ्या वाड्या घाली पोटी, भुईंजाचं पाशी, भुईंजाच्या पुलाव झाली दाटी, चिंदवली पाचवाडात पडतेल गाठी, पुढं आली खडकी, येणी लगीन म्हणलं फडकी, पुढं आला मरड्याचा घाट, पायरी लागली 360, नीट वाट जाती कोलवडी, कोलवडीच्या माळा कुटी शहराने केली वस्ती. चला येणी बाय जरंड्याला जाऊ, जरंड्याच्या मारुतीचं दर्शन घेऊ, जरंड्याच्या मारुतीचं दर्शन घेऊ. जरंड्याच्या लोकांनी केल्या सोन्याच्या काड्या, लिंबाखाली 12 वाड्या, लिंबो व पंताचं पार, जामकिकली सोन्याचं खांब, वडू ताराळ, पाटकाळ, बोरकाळ, वरंगाळ, रायगाव, सायगाव, कोरेगाव, कुमटा पाण्याचा ठाव, पडबूची वाळ्या आयशी, शिवणकराची खर्ची, खर्चीच्या माळावरती मैगावची दिंडी, आकाळी हुमगाव, कुडाळी गावची कुडाळी गंगा, सरताळ मसव्याला सांगा, सरताळ मसव्याची काळूबाई जबर, नवसगीती भारी, अमृतवाडी टेकाव, भवानी आहे जोकाव, कडेगावात केली कडी, असल्यात बुंदी पाडी, वदारड साखर झाडी, गोपेगाव टाकली डाळ, पांड्यात टाकला भात, शिरगावात केलं शिर, देगावात टाकली पानं, खानापूरचं बांगाळ वांग, येणीला पोर झालं पांग, येईन बसली बदवाडीच्या नीटी, खनाराळानी भरावटी, येणीला पाणी का दिना, कोयना अडून का आणीना, येणीला जेवाय का वाढीना. येईन बाय बसले जेवाय, येईन बायला केल्या तेलच्या, येईन म्हणती कालच्या, येणीला केल्या रोट्या, येईन म्हणती लहान मोठ्या, येणीला पाणी का दिना, पाणी कोयना अडवून का आणीना. आणि उठा सायानू हळद कुकू घ्या आणि 60 गावच्या आण्याला उत्तर द्या.